मागील पाच वर्षापासून धारणीतील एकही रेती घाटाचे लिलाव न झाल्यामुळे धारणी तालुक्यात मध्यप्रदेशच्या नावे दिवसाढवळ्या बोगस रॉयल्टीवर घरकुल धारकांना रेती पुरवठा करण्याच्या नावे तस्करी केली जात आहे. ज्यामध्ये आंतरराज्य रेती आयात आणि निर्यात करिता Maharashtra शासनाच्या महाखनिज पोर्टलवर नोंदणी करून दहा टक्के रक्कम भरण्याचे नवीन नियम सुरू करण्यात आले आहे. सदर शासनाच्या नियमास केराची टोपली दाखवून धारणी तालुक्यामध्ये सर्रास तस्करी केली जात आहे. एवढेच नव्हे तर धारणी तालुक्यात एकाच रॉयल्टीवर मध्य प्रदेशातून दिवसभर कर्टिंग करून वीस ते पंचवीस डंपर, टिप्पर व ट्रॅक्टरद्वारे जवळपास शेकडो ब्रासची तस्करी प्रतिदिन सुरू आहे. सदर तस्करी मध्य प्रदेश व Maharashtra च्या आंतरराज्यीय तपासणी नाक्यावरून सुरू असल्यानंतर या नाक्यावर बसलेले अधिकारी कर्मचारी संशयाच्या भोवऱ्यात येऊन बसले आहे. तपासणी नाक्यावरील अधिकारी कर्मचारी तस्करीला अभय देण्याचे काम करत असल्याची चर्चा आहे. यामध्ये सर्वात मोठा प्रकार म्हणजे रेतीची जी रॉयल्टी लीड हे एकशे सत्तावन्न किलोमीटरची दाखवून केवळ वीस किलोमीटरच्या अंतरावरून रेती आणली जात होती. मात्र आता तस्करांनी प्रशासनास संगनमत घालून यावर तोडगा काढला असल्याची खमंग चर्चा धारणी तालुक्यात सुरू असून याबाबत प्रेस कॉन्फरन्स घेऊन खुलासा महसूल प्रशासनाने करणे गरजेचे झाले आहे. धारणी तालुक्यात घरकुल धारकांना रेती पुरवण्याचे सांगून मध्य प्रदेशाच्या नावे दिवसाढवळ्या बोगस रॉयल्टीवर वाळू तस्करी सुरू आहे. या रॉयल्टीवर घाटाच्या स्थानापासून एकशे सत्तावन्न किमी दूरची लीड दाखवण्यात आली आहे. तस्करांद्वारे सदर वाळू केवळ वीस ते पंचवीस किमीचे अंतरातच टाकून शासनाची दिशाभूल करीत आहे. तसेच यामध्ये देण्यात आलेल्या आठ तासाचा जो कालावधी आहे तो डावलून एकाच रॉयल्टीवर तीन ते चार ट्रिप कर्टिंग करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवून अपहार करत आहे. सध्या तरी यामध्ये दोन तासाचा कालावधी दिल्या गेल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. मात्र यामध्ये तेरी भी चूप मेरी भी चूप सारख्या प्रकरणाने पुन्हा एकदा तस्करी सुरू झाली आहे. घरकुल धारकांना सात हजार प्रति ब्रास रेती शक्य कशी असा प्रश्न उपलब्ध केला जात आहे. कारण मेळघाटातील गरीब घरकुल धारकांना शासनाकडून एक लक्ष रुपयाच्या जवळपास घरकुल बांधकामाकरिता मिळतात. आज घरकुल धारकांच्या नावे तस्करी सुरू असून कोणता घरकुल धारक सात हजार ब्रासने रेती घेणार? जर त्याने एका घरकुलाकरिता दहा ब्रास रेती घेतली तर त्यास सत्तर हजार रुपये मोजावे लागणार. मग तो गिट्टी, सिमेंट, लोखंड, मजुरी, टाइल्स, विटा कुठून आणणार असा गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. म्हणून धारणी तालुक्यात सुरू असलेली तस्करी ही कोणत्याच घरकुल धारकांकरिता नव्हे तर ही तस्करी केवळ तस्करांकरिताच आहे असे म्हटल्यास हरकत नाही. काही दिवसांपूर्वी काही वृत्तपत्रात वाळू तस्करी होत असल्यासंबंधी बातमी प्रकाशित करण्यात आली होती. यानंतर सदर तस्करीवर प्रतिबंध लावून तस्करी बंद करण्यात आली होती. आता पुन्हा मोठ्या तस्करांना महसूल प्रशासनाकडून अभय मिळत असल्यामुळे प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांची भूमिका संशयात आली असून जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी त्वरित दखल घेऊन तस्करी बंद करून कायदेशीर कारवाई करण्याची गरज आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharani.